ती कधीच कुणाला असं त्रास देणार नाही.
तुमची लेक आहे ना म्हणून म्हणताय तुम्ही. मी तुम्हाला स्पष्टच सांगते, सासरी गेल्यावर कसं वागायचं हे तुम्ही तुमच्या मुलीला शिकवलेलं नाहीये. आम्ही तिला मुलीसारखं वागवलंय, पण माझ्या गौरीच्या जीवावर उठली आहे ती. गौरीच्या बाबांच्या मनामध्ये शिवबद्दल इतकं खोटं नाटं भरून ठेवलंय, जावयाशी नीट वागत नाहीये ते, मनात राग धरून आहेत. आणि ते कमी म्हणून आता घराचा हा असा चुकीचा व्यवहार करून ठेवलाय ना तिने. आणि या सगळ्यासाठी ती गौरीला जबाबदार धरतीये. तुमच्या लक्षात येतंय का, आमचं घर विकून पैसे खाल्ले तुमच्या मुलीनी.
आई आई मी खरंच काही केलं नाहीये. तुम्ही खोटं बोलताय, खोटे आरोप करताय माझ्यावर. ती खरंच असं काही करणार नाही हो सरिता ताई. तुम्ही कुठला जुना राग करताय का तिच्यावर?
स्वतःवर काही आलं ना की अशी रडारड करायची, तमाशा करायचा, याची अगदी सवय झालेली आहे आम्हाला. जनाची तर नाहीच आहे, मनाची पण लाज नाहीये तुमच्या मुलीला. धादांत खोटं बोलतेय ती.